सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार 4 एप्रिल 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 9:23 ते सकाळचे 10:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 2:29 ते 3 ते 4 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत काही खास क्षण घालवाल. जर तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात काही कामाबाबत काही तणावाचा सामना करावा लागत असेल तर तोही दूर होताना दिसत आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण झाल्यास तुमच्या आनंदाला सीमा राहणार नाही. एखाद्याला काहीही सांगण्यापूर्वी तुम्ही विचार केला नाही तर त्यांना तुमच्याबद्दल वाईट वाटू शकते. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखसोयी वाढवणारा असेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, भौतिक संसाधने वाढतील आणि कौटुंबिक जीवनातील समस्या मोठ्या प्रमाणात वाढतील. तुमची कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील, तरच ती पूर्ण होताना दिसतील. आज तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल, पण तुमची आर्थिक स्थिती नक्कीच सुधारेल. आज तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी नक्कीच मिळू शकते. नोकरीसाठी सुरू असलेले तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळतील. नोकरीत पगारवाढीची चिन्हे असतील. आज कमी अंतराचा प्रवास नक्कीच होईल. धार्मिक विषयात रस वाढेल, विश्वास वाढेल. आज तुमची वागणूक सकारात्मक असेल. तुम्हाला आकर्षण असेल. आत्मविश्वास चांगला राहील. भरपूर ऊर्जा असेल. व्यापार उद्योगाशी निगडीत लोकांना चांगला नफा मिळणार आहे. व्यवसायात पैसे गुंतवणे भविष्यात फायदेशीर ठरेल. आज तुमच्या खर्चावर नक्कीच नियंत्रण ठेवा. क्रोध आज उघडा. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका, शांत मनाने घ्या. निर्णय नक्कीच तुमच्या बाजूने होतील. तुम्ही कोणतेही काम करत असाल, फक्त त्याची नियमितता ठेवा. त्यात मेहनत करा म्हणजे यश मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असेल. तुमच्यासाठी प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. जर तुम्हाला पैशांबाबत काही समस्या येत असतील तर तेही बऱ्याच प्रमाणात सोडवले पाहिजे आणि तुम्हाला कोणतेही काम पूर्ण करणे सोपे जाईल. आजच्या प्रवासातून दिलासा मिळेल. सकारात्मक विचार आणि नियोजन करून काम केल्यास तुमच्या कुटुंबाला आणि व्यवसायाला नवी दिशा मिळेल हे नक्की.
आज तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा असेल. कुटुंबात चांगले वातावरण राहील. आजचा दिवस आनंद आणि मनोबल वाढवणारा असेल. काही आर्थिक अडचण चालू असेल तर ती समजावून सांगायची. काही रस्तेही खुले होतील. तरुणांना त्यांच्या भविष्यासाठी चांगल्या संधी मिळतील. आज कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता नक्कीच आहे. जर तुम्ही तुमचे ध्येय निश्चित केले तर तुम्ही निश्चितपणे तुमचे ध्येय गाठू शकाल. तरुणांना रचनात्मक कार्यात यश मिळू शकते. तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकेल. इतरांचे सहकार्य मिळेल. तुमच्या जीवनात तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा असेल. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. आकर्षण असेल. तमदीनचे प्रेमसंबंध असू शकतात. व्यवसायात तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. तुमची वैयक्तिक कामेही आज वेगाने पूर्ण होतील. प्रवास होतील. एखादी व्यक्ती सौदा करून तुमच्याकडून मोठी नोकरी मिळवू शकते. त्यामुळे आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. हिंमत असेल. जिवंतपणा दाखवेल. आज तुमचे शरीर आणि मन सजग आणि उत्साही असेल. नवीन घर घेण्याचे तुमचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. आज काही मोठ्या समस्येवर उपाय नक्कीच सापडेल. कुटुंबात तुमच्या विचारांचा आदर केला जाईल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. आजचा दिवस तुमच्यासाठी इतर दिवसांपेक्षा चांगला जाणार आहे. तुम्ही तुमच्या कौटुंबिक समस्यांबाबत सावध राहाल आणि तुमच्या बुद्धीने समस्या समजावून सांगाल. मी निर्णय घेण्यात यशस्वी होईन. काही महत्त्वाच्या कामांची जबाबदारी तुम्हाला मिळेल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. महिलांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. कुंभ महिलांची आर्थिक स्थिती मजबूत राहील. कुटुंबात सौहार्द कायम राहील. समन्वयाने काम होईल. कोणत्याही व्यावसायिकाला उद्योगात सहभागी व्हायचे असेल तर त्याला संदर्भात चांगली माहिती मिळेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. तुमचे नशीब तुमच्या सोबत असेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. रोमा जे आनंद आणतात त्यांना अर्पण करतील. गुर्जर पुरेशा आत्मविश्वासाने येतील. परिस्थिती चांगली राहील. आज तुमची आशा पूर्ण होईल. प्रशासकीय कामात यश मिळेल. लोकांना लोभाच्या परिस्थितीपासून दूर राहावे लागेल. आज तुमच्या क्षमतांची परीक्षा होईल. पात्रता केली जाईल. नवीन लोकांच्या माध्यमातून तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. त्यामुळे कुंभ राशीसाठी दिवस शुभ राहील. दिवस चांगला जाईल आणि अनुकूलता असेल. सकारात्मक परिणाम मिळतील. आनंदाने भरलेला दिवस असेल. आजची प्रकृती चांगली असेल. पूर्ण आत्मविश्वास असेल. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. कमी मेहनतीने आज तुम्हाला चांगले परिणाम मिळू शकतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज भाग्यवान क्रमांक 2 आणि 4 असेल आणि शुभ रंग निळा असेल.
कुंभ राशीच्या लोकांनी मेहनतीने काम केल्यास त्यांना अधिक यश मिळेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.